मंगरूळपीरमध्ये जुगार अड्ड्यांवर पोलिसांची धाड, बारा लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, एकोणावीस जणांवर गुन्हा दाखल. वाशिमच्या मंगरुळपीर शहरातील भगतसिंह चौक व मरीमाता मंदिर परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली. उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांच्या पथकाने काल रात्री टाकलेल्या धाडीत एकूण बारा लाख बेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत एकोणावीस जणांविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अठराशे सत्याऐंशी मधील कलम चार व पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील मरीमाता मंदिराजवळील तीन शेडवर छापा टाकून सहा लाख तीस हजार रुपये चारशे रुपये तर राजधानी गेट हाऊस मधील सहा लाख बारा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. धाडीत जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये रोख रक्कम, जुगाराचे साहित्य, मोबाईल फोन व इतर साहित्याचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळी उपस्थित सर्व एकोणावीस जणांना अटक केली असून मंगरुळपीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई एसडीओपी नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पोलिसांच्या या तत्परतेमुळे शहरातील पुन्हा एकदा अवैध जुगार अड्ड्यांवर वचक बसला आहे.
हा भाऊ, बोला ना. बोला ना, बोला ना, बोला ना. काय बोला.
नंतर ते कोणतं होतं गेम. काल चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक आम आमच्याकडे एक सिक्रेट माहिती आलेली होती, गुप्त गुप्त माहिती आलेली होती ते वरलीचे रेड करत करण्यासाठी. आमची team S D P O वाशिमची team Bhagat Singh चौकमध्ये या जो ठिकाण जिथे वरली चालू होती तिथे आपण रेड केली. रेड करताना आम्हाला आम्हाला काही लोक सापडले, पण त्याच्यानंतर जे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केली तर तिथे साई कृपा आणि राजधानी असे गेमिंग पार्लर सापडले. गेमिंग पार्लर जात असताना आम्हाला असा असा सापडला की ते व्हिडिओ गेम पार्लर नसतं, पण हा गॅम्बलिंग चा वापर करतो, म्हणजे गॅ गॅम्बलिंगचे सगळे काम करतो. कसिनोसारखे त्यांच्याकडे वीस ते तेवीस मशीन्स होती. ते ते मशीन्स जो आहे ते समजा की तुम्ही एक रुपया टाक एक कॉईन टाकला ते तुम्हाला डबल पैसे किंवा ट्वेंटी रुपये पैसे प्रॉपर गॅम्बलिंगसारखा ते दिसून आलं. त्यांची दो दो दोघी ठिकाणी आम्ही रेड केली आणि टोटल एकूण बारा लाख बेचाळीस हजार सौ रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्यामध्ये अठरा अठरा प्लस एक उन्नीस उन्नीस लोक आपण त्या ताब्यात घेतलेले आहे, त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि हा जितके पण आपले व्हिडिओ गेम्सचे पार्लर आहे जे समजा तिथे आप आम्हाला आत्ता सापडला की तिथे गॅम्बलिंगसारखा काही चालू आहे, कसिनोसारखा काही चालू आहे, त्याच्यावर पण कारवाई होईल. आणि ज्या त्यांच्याकडे जो सर्टिफिकेट्स आहे शॉप एस्टॅब्लिशमेंट ॲक्टचे ते पण आपण रद्द कर करू असा आमचा प्रयत्न आहे.